नमस्कार, मी राम पोलसवाड, Maharashtra Jivan News नांदेडमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आलो आहोत एकघरी शासकीय आदिवासी माध्यमिक आश्रमशाळा एकघरी येथे. हे अतिशय दुर्गम भागातील आदिवासी विद्यार्थ्यांसाठी एक शाळा निर्माण केली शासनातर्फे. या शाळेमध्ये आज सव्वीस जानेवारीच्या निमित्तानं मला पालक म्हणून आमंत्रित केलं, त्याबद्दल इथे मी उपस्थित झालो असता आज असं मन भारावून टाकणारा उपक्रम या शाळेतर्फे राबवले जातात. आज काही माजी विद्यार्थी या शाळेमधून जे की चांगल्या चांगल्या पदावर पोहोचलेत, आज काही डॉक्टर, इंजिनियर, पोलीस असे बरेचसे प्रशासकीय सेवेमध्ये या शाळेमध्ये शिक्षण घेऊन गेलेले आहेत. आणि ह्या हा विभाग म्हणजे अतिशय एक तेलंगणाच्या सीमेला लगत असलेला विभाग आणि अतिशय दुर्गम भागातला विभाग आहे. तर या शाळेचे असे असे उप उपक्रम राबवणारे हे सगळे शिक्षक वृंद, यांचा अथक परिश्रम आणि यांना सहकार्य करणारे विद्यार्थी, आणि आज हे पूर्ण कव्हरेज करताना सरांचा अनुभव आणि माजी विद्यार्थ्यांचा अनुभव काय आहे हे त्यांचे दोन शब्दामध्ये आपण विचारत आहोत. सर, आता हे सतत दरवर्षी असे उपक्रम राबवले जातात.
हो हो अत्यंत चांगले चांगले उपक्रम, वेगवेगळे उपक्रम. सव्वीस जानेवारीच्या निमित्ताने शासकीय आश्रमशाळा एकघरी येथे खूप दिवसापासून म्हणजे बरेच जसं या शाळा सुरू झाल्या तसे सुरू आहेत आणि इथले शिक्षक ज्यांची बदली झाली बदली जरी झाली तरी असे उपक्रमशील शिक्षक आणि इतर शिक्षक आणि सर्वांनी मिळून मोठ्या उत्साहाने विद्यार्थ्यांकडून तयारी करून घेतात. विद्यार्थी सुद्धा सगळे स्किल्स धारण केलेले आहेत. प्रत्येक विद्यार्थी या ठिकाणचा स्किलफुल आहे.
सर्व म्हणजे एक शिक्षणाव्यतिरिक्त क्रीडा, संगीत या सर्व क्षेत्राचं समजा विद्यार्थ्यांना सर्व गुण संपन्न करण्याचे पूर्ण प्रिपरेशन केले जाते आपल्या शाळेच्या माध्यमातून आणि त्याचबरोबर शिक्षणाचा उत्तम दर्जा पण दिला जातो.
शिक्षणाचा प्रायमरी उद्देश विद्यार्थ्यांना एक उच्च नागरिक, उच्च गुणाचा नागरिक बनवणे आहे. विद्यार्थ्यातील कलागुणांचा शोध घेऊन जो विद्यार्थी ज्या कलेमध्ये पारंगत आहे किंवा त्याची आवड आहे ती आवड त्याला त्या आवडीमधून त्याला पुढे घेऊन जाण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. ज्या विद्यार्थ्यांचं स्किल क्रीडामध्ये आहे, वेगवेगळ्या खेळामध्ये आहे, मग ते सांघिक असेल, वैयक्तिक असेल, त्या त्या पद्धतीने तसं कोचिंग दिला जातो. मागच्या काही वर्षापूर्वी या ठिकाणी क्रीडा शिक्षक होता, पण आता क्रीडा शिक्षक नाही आहे. तरी पण एक क्रीडेचा आवड असलेला शिक्षक आमच्याकडे आहे. आमच्यापैकी राठोड सर आहेत, ते ते स्वतः खेळाडू आहेत आणि सर्व प्रकारच्या खेळांचे नियम त्यांना माहिती आहेत. त्यांनी विद्यार्थ्यांकडून तयारी करून घेतात, एकीकडे शिकवतात आणि वेळातला वेळ काढून जे विद्यार्थी खेळाडू आहेत त्यांना घेऊन ते ग्राउंडवर जातात.
तर हे आपण बघू शकता, हे शाळेचं शिक्षक स्टाफ, हे आमचे मुख्याध्यापक कंचली मॅडम आणि हे पूर्ण स्टाफ जे नुसते शिक्षणात अजून सुद्धा जर क्रीडा शिक्षक नसेल तरी सुद्धा क्रीडेचं अभ्यास करून विद्यार्थ्यांना क्रीडेचं महत्व देतात. त्याचबरोबर या शाळेतून कित्येक तरी विद्यार्थी आज प्रशासकीय सेवेमध्ये गेलेले आहेत. अतिशय दुर्गम, जे की शहरी भागात सुद्धा एखाद्या शाळेला करणं शक्य नाही, ते एखाद्या ग्रामीण भागामध्ये अतिशय दुर्गम म्हणजे एकदम दुर्गम ठिकाणी असलेले एखाद्या ग्रामीण भागात एकघरी अशा ठिकाणी ही शाळा आहे. या शाळेमध्ये दरवर्षी अशा प्रकारे उपक्रम राबवले जातात. त्यामुळे उपक्रमाबरोबर शिक्षण सुद्धा चांगल्या पद्धतीचं दिलं जाते.
उपक्रमाबरोबरच शिक्षण सुद्धा चांगलं आहे.
असं शिक्षकांचं, इथल्या वातावरणाचं आणि इथली स्वच्छता बघून आपण या व्हिडिओवरून आपण ओळखू शकता. सोबतच मी राम पोरसवाड, Maharashtra Jivan News, camera person Shivaji Kolwad सोबत नांदेड प्रतिनिधी, Maharashtra Jivan News, नांदेड. धन्यवाद.